मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, बऱ्याच पालकांची अशी तक्रार असते की मुलं आपले ऐकत नाहीत. मुलं म्हणजे मी किड्स किंवा चाइल्ड्स या अवस्थेतील मुलांबद्दल बोलतोय. मोठी मुलं जर आपले ऐकत नसतील तर त्यावर माझ्याकडेही काही पर्याय नाही, विज्ञानाकडेही काही पर्याय नाही, हां फक्त पर्याय आहे तो कायद्याकडे. त्यामुळे मी जे बोलतोय ते लहान मुलांबद्दल बोलतोय. ही लहान मुलं आपलं ऐकत नाहीत, हट्ट करतात वगैरे वगैरे. तर मित्रांनो, अशा मुलांना काबूत आणणं हे लहानपणीच शक्य आहे. मुलं मोठी झाल्यावर ह्या गोष्टी आपल्या हाताबाहेर जातात. त्यामुळे अशा मुलांना काबूत आणण्यासाठी काय करावं, पालकांनी काय काळजी घेतली पाहिजे, हे आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप न करता. मित्रांनो, अशा गोष्टी ज्या असतात त्या येतात संस्कारापाशी निगडीत या गोष्टी आहेत. त्यामुळे संस्कार हा विषय यामध्ये महत्त्वाचा आहे. आता तुम्ही म्हणाल की याच्यासाठी एवढा तुमचा व्हिडिओ कशाला बघायचा, संस्कार तर आम्हाला सगळे माहिती आहेत कसे संस्कार केले पाहिजेत वगैरे वगैरे. पण आपल्याकडून नकळतपणे काही गोष्टी अशा होतात की ज्यामुळे मूल बिघडू शकतं. तर त्या गोष्टी आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, संस्कार म्हटलं की सर संस्काराची सुरुवात होते ती गर्भसंस्कारापासून. गर्भसंस्कार हा आयुष्यातला पहिला संस्कार आहे असं हिंदू धर्मात म्हटलं जरी असलं तरी हा एक खरी गोष्ट आहे. कुठल्याही धर्माने ती मान्य केली पाहिजे, कारण गर्भसंस्कार याला वैज्ञानिक संदर्भ काही आहेत. त्यामुळे जी विवाहिता गर्भार असेल, गर गर्भधारणा जिला झाली असेल, तिनं काही चांगल्या गोष्टी वाचल्या पाहिजेत, पाहिल्या पाहिजेत, ऐकल्या पाहिजेत किंवा बघितल्या पाहिजेत. आपण जास्तीत जास्त आनंदी कसे राहू याकडे तिनं कटाक्षानं लक्ष दिलं पाहिजे. तिसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण काही असे एरवी हॉरर सिनेमे बघतो किंवा हॉरर मालिका बघतो, तशा काही न बघता काहीतरी अशा गोष्टी बघाव्यात की ज्यांना आपलं मन प्रसन्न राहील. कारण या आपल्या आपण ज्या गोष्टी बघतो, ऐकतो, वाचतो त्या गोष्टी कुठे ना कुठे लहान आपल्या पोटात असलेल्या लहान मुलावर नकळत कळत नकळतपणे परिणाम करीत असतात. त्यामुळे याकडे कटाक्षानं लक्ष देणं गरजेचं आहे. मित्रांनो, हल्ली मूल होणं फार दुरापास्त झालेलं आहे. वैद्यकीय उपचाराशिवाय मूल होत नाही आणि वैद्यकीय उपचार घेऊनसुद्धा काहींना मूल होत नाही. त्यामुळे आपल्याला झालेल्या मुलाचे हे प्रचंड लाड होतात. मित्रांनो, एक मुलगा असो, एक मुलगी असो किंवा दोन मुलं असो, कितीही मुलं असो तुम्हाला, तर तुम्ही ती काळजी घेतली पाहिजे की आपल्याकडून अवास्तव मुलाचे लाड होणार नाहीत.
मूल ल रडलं की त्याला इतर गोष्टींनी समजावण्याचा प्रयत्न करा. जेवताना मूल रडतात. हल्लीची मुलं, पूर्वी असं होतं की मुलं बका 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 खातच राहायची. लोकांना टेन्शन यायचे की किती खातो हा. मला अक्षरशः टेन्शन येत असं आई बाप म्हणायचे की एवढा मुलगा खातो, कुठे कमवून आणू. आणि आताच्या मुलांना खाणंच नको असतं. त्यामुळे वि त्या अशा मुलांना शेवटी डॉक्टरांकडे न्यायला लागतं, त्यांना औषध देऊन कृत्रिमरित्या भूक वाढवावी त्यांची लागते. तर अशा गोष्टी टाळण्यासाठी मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा विवाहिता गर्भार असेल तर त्यावेळी तिला जास्तीत जास्त अशा गोष्टी दिल्या पाहिजेत की मूल हे सदृढ राहील. आणि सदृढ जर मूल राहिलं तर त्याला ह्या गोष्टीची सवय होते, त्याला तेवढीच भूक लागते. महत्त्वाचं म्हणजे दूध जे दिलं जातं, गाईचं असेल किंवा अंगावरचं दूध जे असेल ते देताना काही गोष्टीची प्रिकॉशन घेतली पाहिजे की ते किती वेळा द्यावं. कारण दुधामुळे जर त्याची हे लहानपणी ठीक आहे, कारण ज्या जोपर्यंत त्याची दुधावरच भूक भागते तोपर्यंत ठीक आहे. पण मुलाचं मुलाचे जसजसं शरीर वाढत जातं, त्याचं त्याचं चलनवलन जेवढं वाढतं तेवढी त्याला भूक जास्त वाढते वाढते आणि ती भूक दूध भागवू शकत नाही. तर त्यावेळी त्याला सपोर्टिव्ह जेव्हा अन्न आपण चालू करतो तेव्हा ते जास्तीत जास्त सपोर्टिव्ह अन्न कसं खाईल तो, त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्या दृष्टीनं लक्ष देणं पाहि दिलं पाहिजे याच्याकडे. म्हणजे काय करायचं नेमकं, तर दूध त्याचं हळूहळू कमी केलं पाहिजे. आणि महत्त्वाचा आता विषय येतो आपला हट्टीपणाचा. मित्रांनो, हट्टीपणा हा लहान मुलामध्ये असतो, तो पूर्णपणे नष्ट करता येत नाही, पण तो कमी नक्कीच करता येतो काही गोष्टींकडे तुम्ही लक्ष दिलात तर. मुलाला च चा चालायला पळायला शिकवलं पाहिजे, त्याला जास्तीत जास्त एखाद्या बगीचात नेलं पाहिजे, बाहेर नेलं पाहिजे. तर मुलं अशी बाहेर वेगवेगळ्या ठिकाणी रमतात, एका ठिकाणी मूल रमत नाही. आणि हल्लीच्या काळात असं झालं आहे की आई बापाला, वडील समजा बऱ्याच जणांचे असतात बाहेर ऑफिसमध्ये वगैरे, शक्यतो आजसुद्धा शंभर टक्के काय म माता ज्या आहेत त्या नोकरी करीत नाहीत, पण ज्या कोणी नोकरी करीत असतील तर त्या माता पाळणाघरात वगैरे मुलाला ठेवतात. हो, आता होम डे केअर आलं आहे त्याच्यामध्ये ठेवतात. त्यामुळे मुलांवर फार कमी संस्कार हे आईवडिलांचे होतात. तर ते अशा ठिकाणी ठेवता ठेवत असतानासुद्धा किंवा आणि घरी मुलाला आणलं, मग ती मुलगी बाई ती आई जर असेल तर ती दिवसभर घरी असू दे किंवा नोकरी करत असताना नोकरी करून आल्यानंतर संध्याकाळी घरी येणार असतो, तर तिला जास्तीत जास्त हल्लीकडच्या काळात जर बघितलं तर आईवडिलांना मुलांपेक्षा जास्त लक्ष असतं त्यांच्या मोबाईलकडे. तर आपण मुलासमोर मोबाईल न खेळता जेव्हा मुलगा झोपेल त्यावेळी मोबाईल खेळला पाहिजे. काही गोष्टी मुलासमोर टाळल्या पाहिजेत, तर मुलाला मोबाईलची सवय फार कमी लागेल. एक वेळ टी व्हीची सवय असेल थोडीफार तर ठीक आहे, पण मोबाईलची सवय ही फार कटाक्षानं टाळली पाहिजे. कारण मोबाईल वेडा जर पोरगा झाला तर ते व्यसन त्याचं दूर करता येत नाही. आणि अशा व्यसनांवर किंवा अशा सवय घाणेरड्या सवयींवर विज्ञानानंसुद्धा किंवा आपल्या डॉक्टरांकडेसुद्धा कुठलंही औषध नाही. त्यामुळे ह्या सवयी कर करण्या त्या त्या सवयी त्याच्या अंगात भिनण्यापूर्वी, अंगवळणी पडण्या अगोदरच त्या सवयी मोडून काढल्या पाहिजेत.
आजकाल अनेक पद्धत रूढ झाली, ती म्हणजे मुलं हिंस्र व्हायला लागले तर ते टाळण्यासाठी मुलांकडे फार लक्ष दिलं पाहिजे. आणि मुलं हिंस्र होण्यापेक्षा त्याच्यापेक्षा त्यांना असे गेम शिकवले पाहिजेत की ज्यानं मु मुलांपणा हिंस्रपणा कमी होईल. ते करण्यासाठी काय करावं की का खूप गेम असे आहेत, क्रिकेट असेल, छोटासा प्लॅस्टिकचा चेंडू घेऊन द्यायचा त्याला, प्लॅस्टिकची बॅट घेऊन द्यायची त्याला, ते क्रिकेट खेळायला लावायचं वगैरे वगैरे. या गोष्टी सुरुवातीच्या काळात बॅटचा उपयोग काय करतात वगैरे, ज्या काळात मुलांना माहिती नसतं त्या काळात ते मु बॅट वगैरे आपटतात, जी वस्तू हातात दिसेल ते आपटण्यावर त्यांचा कल असतो. तर त्या गोष्टीत एक ठ ठराविक या वयात ठीक आहे, पण त्यानंतर जसं जसं मुलगा मोठं होईल तसं तसं त्या गोष्टी आपण शिकवल्या पाहिजेत. आणि मी मगाशी तुम्हाला सांगितलं की ह्या गोष्टीकडे तुम्ही कटाक्षाने ध्यान द्या की तुमचा मुलगा एक असो की शंभर असो, त्या मुलाला तेवढेच लाड करावेत जेवढे लाड आवश्यक आहेत, त्याचे अति लाड करू नये. आणि मुलांवर तुमच्या कटाक्षाने लक्ष असलं पाहिजे की मुलगा करतो काय काय, अगदी लहानपणापासून हल्लीच्या का अलीकडच्या काळात असलं पाहिजे. कारण हल्लीची मुलं एवढी स्मार्टली असतात की ती पहिलीसुद्धा एकमेकांना कोणाला मारतील दगड हे सांगू शकत नाही. तर त्यावेळी तुमचं तुमच्या मुलांबद्दल एखाद्याने तक्रार केली, म्हणजे के जी किंवा पहिली, junior K G, senior K G किंवा पहिलीतली मुलांबद्दल मी बोलतो या गोष्टी, जेव्हा एखाद्याबद्दल तुमचे पालक, शिक्षक किंवा कोणी तक्रार करतं त्यावेळी मुलाला दटावण्यापेक्षा मुलावर लक्ष ठेवलं पाहिजे. आपण आपण सावध असलं पाहिजे. आपण त्यावेळी जर मुलाची बाजू धरली तर मुलाला एकदम लहान वयापासून ही गोष्ट जाणवते की आपण काहीही केलं तरी आपले पालक आपल्याला पाठीशी घालतात. मित्रांनो, या सवयी टाळल्या पाहिजेत, कारण या सवयी तुम्ही पालकांचे तुम्ही लाड केलात मुलांचे तर तुमच्यावरच त्या गोष्टी शेवटी उलटणार आहेत. कारण याचं असं आहे की तुम्ही समोरचा माणूस जो असतो, ज्याच्या तुम्ही तुमचा मुलगा त्याची खोडी काढतो किंवा त्याला मारतो वगैरे, त्या मुलगा तुमच्या मुलाच्या सहवासात काय कायमस्वरूपी राहणार नाही, तो क्ष क्षणापुरता राहणार आहे. तो दुसरीकडे काही दिवसांनी निघून जाईल दुसरीकडे शिक्षणासाठी किंवा काय, पण तुम्हाला आपल्या मुलासोबत आयुष्य काढायचं आहे. त्यामुळे तुमच्या मुला आपला मुलगा चांगला कसा होईल या दृष्टीनं फार तिराईतपणे आपल्या मुलाकडे पाहिलं पाहिजे, तर या गोष्टी शक्य आहेत. तर मित्रांनो, या गोष्टीकडे लक्ष द्या आणि आपली मुलं निरोगी, विचारानं निरोगी आणि शरीरानं सुद्धा निरोगी सदृढ ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन हटके व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.